पुढील नाम आहे हलायुध. हल म्हणजे नांगर. नांगर हे ज्याचे आयुध आहे म्हणजे शस्त्र आहे असा हा बलराम हे भगवंताचेच स्वरूप आहे, म्हणून याला हलायुध असे नाम प्राप्त झाले आहे. पुढील नाम आहे आदित्य. आदितीचा पुत्र. आदितीचे 12 पुत्र आहेत. ते 12 मासांचे अधिपती आहेत. 12 आदित्य पुढील प्रमाणे आहेत. अंशुमान, अर्यमान, इंद्र, त्वष्टा, धाता, पर्जन्य, पूषा, भग, मित्र, वरुण, विवस्वान आणि विष्णू. पुढील नाम आहे ज्योतिरादित्य. सूर्यमंडलाच्या ज्योतीत स्थित असणारा किंवा या सर्व आदित्यांना प्रकाश देणारा असा प्रकाशमान हा आहे, म्हणून ह्याला ज्योतिरादित्य असे नाम दिले आहे. सहिष्णू, सहन करणारा, हा अत्यंत सहनशील आहे. हा आपल्या भक्तांचे अपराध सहन करतो. भक्तांचे सहस्र अपराध हा आपल्या मायेच्या मनाने किंवा उदारतेने सहन करतो. शीत उष्ण, सुख दुःख, मान अपमान, जय पराजय इत्यादी द्वंद्वे तो निश्चलपणे आणि समाधान वृत्तीने सहन करतो. आणि ह्याची अशा प्रकारची अनेक उदाहरणे आपल्याला भगवंताच्या विविध अवतार चरित्रातनं किंवा लीला चरित्रातनं दिसून येतात. आपल्याला माहिती आहे की भगवंत जेव्हा शिष्टाईला गेला होता तेव्हा तिथे कौरवांनी त्याचा अपमान केला. शिवाय याचे अनेक युद्धामध्ये जे जय झालेले आहेत त्यावेळी सुद्धा हा अतिशय निश्चल होता. तो जयाने कधीच म्हणजे विजय मिळाल्यानंतर तो कधीच उन्मत्त झालेला नाही. असा हा अत्यंत समाधानी आणि निश्चल असलेला भगवान म्हणून याला सहिष्णू म्हणतात. आणि हा सर्वांचे सर्व काही सहन करतो, म्हणजे ह्याच गोष्टी असं नाही तर इतरांचे सुद्धा अनेक गोष्टी सहन करतो असा, म्हणून त्याला सहिष्णू असे म्हटलेलं आहे. गती सत्तमहा, सर्वश्रेष्ठ गती जी मुक्ती ती याचेच स्वरूप आहे. हा उत्तम गती देतो, म्हणजे अर्थात आपल्या भक्तांना हा उत्तम गती देतो, म्हणून याला गती सत्तमा असे म्हटलेले आहे. पुढील नाम आहे सुधन्वा, ज्याचे धनुष्य अत्यंत सुंदर आहे असा.
श्रीरामाचे कोदंड धनुष्य अतिशय सुंदर होते आणि त्याचमुळे हे सुधन्वा असे ह्या कोदंड धनुष्याचे एक नाव आहे. या धनुष्या व्यतिरिक्त श्रीराम कधी एक क्षणसुद्धा राहिले नाहीत. मात्र एकदा असे झाले की जेव्हा भरत भेटायला आला होता तेव्हा भरताला त्यांनी अगदी आवेगाने आलिंगन दिले, तेव्हा ते डाव्या बाजूला पडले. या व्यतिरिक्त कधीही भगवंत म्हणजे श्रीराम या धनुष्या वाचून एक क्षणही राहिले नाहीत. याशिवाय असं सांगतात की मनुष्याचा देह हे सुद्धा एक प्रकारचे धनुष्यच आहे. यावर एकाग्रतेने बाण चालवायचा, तो कशाचा, तर तो परमात्म साधनेचा बाण आहे. हे साधन आपण देहाने करतो म्हणून एका अर्थाने आपला देह हा सुद्धा सुधन्वा आहे. कारण या शरीरातील भगवंताने दिलेले प्रत्येक अवयव अत्यंत सुंदर आहेत. ते आपापली कामे अतिशय सुरेखपणे करतात. आणि खरं म्हटलं तर ह्याला आपण काय म्हणू की ह्याला पर्याय नाही आहे. म्हणजे आता आपण काही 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 वेळा कृत्रिम अवयव बसवून घेतो, पण आपल्याला भगवंतानी जे दिलेले अवयव आहेत त्याप्रमाणे ते तितकं नीट काम करत नाहीत. याचं कारणच असं आहे की भगवंत जेव्हा आपल्याला देतो तेव्हा ते अत्यंत अव्यंग सुंदर अशा प्रकारचंच देतो. त्याचं सगळं करणंच तसं आहे. आणि म्हणूनच या संपूर्ण देहाची किंमत जर आपण करायला गेलो तर ती कधीच होऊ शकत नाही. कारण आपण जेव्हा अवयव बदलतो तेव्हा आपल्याला कळतं की आपल्या दातांची, डोळ्यांची किंवा एखादा हातात काही रॉड घातला, अमुक केलं तर त्याच्यासाठी जे काही पैसे द्यावे लागतात ते काही लाखात, काही वेळा एखादी म्हणजे लाखो रुपये त्याच्यासाठी लागतात. पण भगवंतांनी दिलेले सर्व अवयव आपल्याला आपण जेव्हा जन्म घेतो तेव्हाच दिलेले आहेत आणि ते अत्यंत सुंदर असे आहेत. असे हे सुधन्वा नावाचे शरीराचे धनुष्य भगवंताने आपल्याला दिलेले आहे. पुढील नाम आहे खंडपरशु. शत्रूचे तुकडे करणारा परशु ज्याच्या हातात आहे असा, किंवा ज्याचा परशु कधीही खंडित होत नाही असा भगवान परशुराम हे भगवंताचेच अवतार आहेत. त्या काळात क्षत्रिय अतिशय माजले होते. ते सर्वसामान्यांना सुद्धा खूप त्रास देत होते आणि आपल्या सत्तेचा दुरुपयोग करत होते.
अशा वेळी परशुरामांना या सर्वांच्याबद्दल मनात अतिशय कळवळा उत्पन्न झाला आणि या क्षत्रियांचा प्रतिकार करण्याची त्यांनी घोर प्रतिज्ञा केली आणि त्यानुसार त्यांनी ही पृथ्वी निक्षत्रिय करण्याचे ठरविले. आणि असे सांगतात की या परशुच्या साह्याने त्यांनी 21 वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली, म्हणजे 21 वेळा या क्षत्रियांचा पराभव केला. असा हा परशुराम. मात्र राम अवतारात परशुरामांचा परशु श्रीरामाने एका बाणात खंडित केला. त्याची गोष्ट अशी सांगतात की श्रीरामाने जनकाच्या दरबारात असलेले शिवधनुष्य त्याला प्रत्यंचा लावण्याच्या प्रयत्नात त्याच्या हातून त्याचे तुकडे झाले. अर्थात त्याच्यानंतर श्रीरामांचा जानकीशी म्हणजे सीतेशी विवाह झाला आणि ते सर्वजण अयोध्येला परत येत होते. आपल्या शिवधनुष्याचे तुकडे ह्या कुठल्या तरी एका रामाने केले असं परशुरामांना कळलं आणि ते स्वतः ह्या रामातला, म्हणजे हा राम हा क्षत्रिय आहे, दशरथाचा पुत्र आहे आणि ह्याचा पराभव करण्याच्या इच्छेने ते त्याच्यासमोर येऊन उभे ठाकले आणि त्यावेळी ते अत्यंत क्रोधित होते. मात्र भगवान श्रीराम मात्र अत्यंत शांतपणे त्यांच्यासमोर उभे राहिले आणि त्यांनी त्यांच्या परशुचा आपल्या एका अमोघ बाणाने तुकडे करून टाकले. अशा रीतीने परशुरामांचा जो काही अहंकार होता किंवा आपल्या परशुबद्दल जो काही त्यांना असा वाटायचं की मी ह्या परशुने काय वाटेल ते करू शकेन, तो त्यांचा अहंकार तिथे खंडित झाला. म्हणूनही याचे नाव खंड परशुर असे ठेवले गेले असावे. मात्र यानंतर त्यांनी आपली मर्यादा ओळखली आणि मग त्यांनी जीवनोपयोगी काम करायचे असे ठरवले, म्हणजे विधायक कार्यक्रमाकडे ते वळले आणि त्यांनी कोकण भूमी निर्माण केली समुद्र हटवून आणि तिथे अनेक वनस्पती संवर्धनशास्त्र त्यांनी अभ्यासले आणि ह्याच वेळी झाडांना विविध प्रकारचे आकार देण्यासाठी किंवा ती व्यवस्थित कापण्याची गरज लक्षात घेऊन त्यांनी मात्र त्यावेळेला एक छोटेसे परशु शोधून काढले, म्हणजे त्या अवजाराला त्यांनी नव परशु असे नाव दिले आणि आपली परशुची उपासना अखंड राखली. ही जी आत्ताची माहिती आहे ही मी विनोबाजींच्या पुस्तकातनं घेतलेली आहे. पुढील नाव आहे दारुण. कठोर, सन्मार्गाने जाणाऱ्या लोकांच्या विरोधी जे असतात त्यांच्यासाठी तो अत्यंत कठोर होतो व त्यांना शिक्षा करतो. कारण परित्राणाय साधूनाम आणि विनाशायच दुष्कृताम हे तर याचे ब्रीदच आहे. आणि त्याप्रमाणे तो आपल्या या वाईट वागणाऱ्या लोकांना किंवा आपल्या भक्तांना त्रास देणाऱ्या लोकांच्या विरुद्ध अत्यंत कठोर होऊन त्यांना शिक्षा करतो. पुढील नाम आहे द्रविणप्रद. धन देणारा. तो सर्वांना धन प्रदान करणारा आहे. आपल्याला माहिती आहे की आपण कष्ट केले तर त्या कष्टाचे फळ आपल्याला मिळते. अर्थातच आपल्याला कष्टाचे फळ मिळते, पण त्यासाठी आपल्याला भगवंताची कृपा पण आवश्यक असते. आणि म्हणूनच त्याची जर आपल्याला कृपा असेल तर आपल्याला धन मिळते. याशिवाय तो अनुभूती देणारा आहे. त्याची कृपा नसेल तर आपण कितीही कष्ट केले तरी काहीही उपयोग होत नाही. पुढील नाम आहे दिवसपृक. स्वर्गाला स्पर्श करणारा, अंतराळापर्यंत व्याप्ती असलेला. दिव म्हणजे प्रकाशणे, त्या प्रकाशाचा स्पर्श व्हावा असा अनुभव आपल्याला यायला हवा. तीच तेजाची अनुभूती आहे. अशी तेजोमय अनुभूती आपल्या भक्तांना तो देतो. पुढील नाम आहे सर्वदृक व्यास. सर्वदृक म्हणजे सगळीकडे पाहणारा आणि व्यास शब्दाचा अर्थ आहे विस्तार. सर्वदृक व्यास म्हणजे सर्व ज्ञानांचा विस्तार करणारा. या व्यासांनी वेदांचे विभाजन केले. सुरुवातीच्या काळात वेदांच्या सर्व ऋचा अशा विस्कळीत स्वरूपात होत्या आणि त्यांचा त्यांनी व्यवस्थित नीटपणे चार विभाग केले आणि त्यामध्ये ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद असे हे चार विभाग आहेत. इतकेच नव्हे तर त्याच्या वेगवेगळ्या शाखा केल्या आणि कोणत्या वेदाचे अध्ययन कोणी करावे हे सुद्धा त्यांनी ठरवून दिले. एवढी सगळी वेदांची व्यवस्था लावल्यामुळेच त्यांना वेदव्यास असे नाम मिळाले.
वेद प्रकाशन करणारे व्यास हे अवतारी पुरुष होते. भगवंतांनीच आपल्या विभूती सांगताना तसे सांगितलेले आहे. ते स्वतः शब्द निष्णात होते, व्यवहारवेत्ता होते, कर्मयोगी होते आणि समाजावर कधी संकट आले तर ते तिथे सुद्धा हजर राहत असत. व्यासचा अर्थ विशाल बुद्धी असलेला असा आहे. ते प्राज्ञ पुरुष होते. अशा ह्या वेदव्यासांनी ह्या चार वेदांव्यतिरिक्त सुद्धा ब्रह्मसूत्र, भागवत इत्यादी ग्रंथ लिहिले. <clears throat> भागवतात श्रीकृष्णाचे लीलाचरित्र आहे आणि त्यांना समदृक म्हणजे सर्व पाहणारा अवतार असे म्हटले गेलेले आहे. आपल्याला मगाशी सांगितल्याप्रमाणे 10व्या अध्यायात भगवंत सांगतात की मुनी नाम अप्यहम व्यासः, व्यास ही माझीच विभूती आहे. पुढील नाम आहे वाचस्पतिर योनिजः. हा जननी वाचून जन्माला आलेला म्हणजे अयोनिज संभव असं याला म्हटलं जातं. याचा जन्म आईच्या पोटी वगैरे असा झालेला नाहीये. हा वाणीचा स्वामी आहे. वाचस्पती म्हणजे हा ओंकार रूपाने प्रकट झाला, त्यातूनच वाणी निर्माण झाली, म्हणून वाचस्पतिर योनिजः म्हणजे ओंकार स्वरूप असा हा नारायण आहे. पुढील नाम आहे त्रिसामा. देवव्रत नावाच्या तीन सामांनी ज्याची स्तुती केली जाते असा. ते तीन साम किंवा मंत्र म्हणजे बृहत, रथंतर, वाग्देव. ऋग्वेद ऋचा गाऊन, यजुर्वेद आहुती देऊन आणि सामवेद गुणांचे गायन करून त्याची स्तुती करतात. सामगाहा. सामवेदांचे गायन स्वतः आनंद स्वरूप आहे. सामवेदांचे गायन असा सामगाचा अर्थ आहे. हा भगवंत स्वतः आनंद स्वरूप आहे. तो आनंदाने नेहमी गात असतो आणि तो दुसऱ्यांना आनंद देतो. प्रपंचातील माणूस स्वतः फक्त आनंदात असेल म्हणजे एखादी चांगली घटना त्याच्या आयुष्यात घडली तर तो आनंदी असतो आणि एरवी मात्र तसा तो दुःखी असतो. आणि दुःखाच्या वेळी माणूस कधी गाणे गात नाही, पण हा भगवंत नेहमीच आनंदात असल्याने तो गायन करीत असतो. पुढील नाम आहे साम. सामवेद हे ज्याचे स्वरूप आहे. श्वास व उच्छ्वास ही दोन्ही परिस्थितीत असतात, समस्थितीत असतात. हे समस्थितीत ठेवून मंत्र म्हणजे ऋचा उच्चारतात, तो साम. ही एका अर्थाने प्राणायामाची पण स्थिती आहे.
निर्वाणम सर्व दुःखांचा नाश व परमानंदाची प्राप्ती जिथे होते त्या स्थितीला किंवा पदास निर्वाण असे म्हणतात. निर्वाण म्हणजेच मोक्ष हे ज्याचे स्वरूप आहे असा हा भगवंत. भेषजम औषध सर्व दुःखरूपी रोगावरील उपचार किंवा उपाय. भवरोगावरचे जालिम औषध म्हणजेच आत्मविद्या आहे. भिषग वैद्य म्हणजे भिषगाचा अर्थ वैद्य असा आहे. हा रोगाची चिकित्सा करणार आहे. सर्व प्रकारच्या दुःखांना दूर करून परमानंदाचा लाभ करून देणाऱ्या विद्येचा उपदेश करणारा म्हणजेच ब्रह्मविद्येचे औषध ज्याचे जवळ आहे असा हा भगवंत.